नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट तुमच्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, ज्या क्षणाची तुम्ही अगदी आतुरतेने वाट बघत होता अगदी तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण आता हे बघा की लावण्याला अर्णव दूर लढतो. लावण्य कोणत्या स्वभावाची आहे, तिच्यामध्ये किती ॲटिट्यूड आहे, कोणतेही आता संस्कार तिच्यामध्ये नाही हे अर्णवला माहिती असते. म्हणून अर्णव आता तिच्यापासून दूर आणि कोणतंही नातं तिच्याबरोबर तो जोडायला तयार नसतो. आजीने आता कितीही सांगितलेले आहे तरीसुद्धा त्याने बरोबर लावण्याला वठणीवर आणून आता ईश्वरीची माफी मागायला लावलेली असते. कारण आता ईश्वरीने मिठाई बनवून अर्णवचं मन इतकं जिंकलेलं असतं. कारण आकाश आता अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांना एकत्र आणण्यासाठी जी मिठाईची ऑर्डर आहे तर ती ईश्वरीला देतो. आणि आता सुप्रियासुद्धा विचार करते की या निमित्ताने अर्णव आणि ईश्वरी हे दोघं एकत्र येतील, म्हणून ईश्वरीला ही मिठाई बनवण्यात आपण मदत करूयात म्हणून ती तयार झालेली असते. परंतु आता इकडे अंजलीला राकेश फसवत आहे हे अविनाश मामाला आणि अर्णवला संशय आलेला असतो. कारण जे काही अकाउंट्स आहे तर त्या वेगवेगळ्या ठिकाणी हे पैसे का काढले जातात आणि यामध्ये कोणत्याही त्या संस्थेची नोंद नाही, आता हे पैसे कशासाठी वापरले जातात आणि आता फक्त अर्णवच्या अकाउंट अकाउंटवरून तेथे जे पैसे ट्रान्सफर होत आहे, अर्णवच्या अकाउंटवरून तेथे पैसे ट्रान्सफर होतात, दुसऱ्या बाकीच्या कोणत्याही अकाउंटवरून तेथे पैसे येत नाही, म्हणजे नक्की काहीतरी घोळ आहे. अविनाश मामाने हे सर्व शोधून काढलेले असते. म्हणून आता राकेशवर बारीक लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी एक प्लॅन केलेला असतो. राकेश नंतर कुठे जातो, काय करतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी इकडे मिठाई आता अगदी करण्यामध्ये मग्न झालेली असते. तिला ती सातशे मिठाईची दररोज जी ऑर्डर आहे तर ती पूर्ण करून द्यायची असते. म्हणून ईश्वरीचा आता खूप वेळ असा घरीच जात असतो. तर अर्णव ठरवतो की आता ईश्वरीला भेटण्यासाठी आपण घरीच जायला हवे आणि घरी गेल्यानंतर आता तेथेच आपली काकूंची सुद्धा भेट होईल म्हणून तो आता तिकडे यायला निघतो. परंतु आता तिकडे आल्यानंतर आता राकेश हा तेथे समोर असतो. राकेशला आता तेथे समोरच आता बघून अर्णवला आणखीन डाऊट येतो. अर्णव म्हणतो की जीजू जीजू इकडे कसे? जीजू तर का म्हणजे तिकडे बाहेर गावी गेलेले आहे, त्याने अंजली ताईंना हेच सांगितलेलं आहे. म्हणून तो मुद्दाम आता राकेशला फोन लावण्याचा प्रयत्न करतो. राकेश आता फोन उचलतो. राकेशने फोन उचलल्यानंतर ज अर्णव त्याला विचारतो की जीजू तुम्ही कुठे आहात? तेव्हा राकेश मुद्दाम दुसरीकडे आहे असं वेगळ्या शहराचे तो नाव सांगतो. तेव्हा अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो की जीजू आपल्याशी का खोटं बोलत आहे? नक्की काहीतरी मला संशय आहे की जीजूंच्या वागण्यामागे जीजू आपल्या अंजलीताईला फसवतात का असे मला वाटते. म्हणून तो आता ईश्वरीला ज राकेशचा फोटो दाखवण्याचा ठरवतो. कारण जेथे ईश्वरी राहते त्या समोरच आता गल्लीमध्ये राकेश त्याला दिसलेला असतो, परंतु आता राकेशचं लक्ष अर्णवकडे जाते म्हणून तो लगेच तिथून गायब होतो. आता लगेच अर्णव अंजलीला फोन करतो. अंजलीला फोन करून तो विचारतो, ताई अगं जिजू कुठे गेले आहे तुला माहिती आहे का? तेव्हा अंजली म्हणते की ते तर तिकडे इंदोरला गेलेले आहेत. तेव्हा आता अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. अर्णव म्हणतो की नक्की जिजू आपल्या ताईला फसवतात, परंतु आता एक एक पुरावा गोळा करून आपल्याला जिजूचा जो काही आता हा फ्रॉड करण्याचा वि जो स आपल्याला संशय आहे तर पुराव्यासहित आपल्याला ते सगळं काही आता सगळ्यांच्या समोर आणावं लागेल. जिजू असे का वागतात, नक्की हे सर्व काय आहे? आणि अविनाश मामाने सुद्धा अकाउंटबद्दल जे काही व्यवहार होतात तर त्या व्यवहारात सुद्धा जिजू काहीतरी फ्रॉड करतात, हे सगळं काही पुराव्यासहित आपल्याला शोधायला हवे. त्यानंतर मात्र आता संजयला संशय असतो. संजयसुद्धा आता राकेशबरोबर ईश्वरीचं लग्न ठरवून देण्यासाठी जरा उशीर करतो, कारण इतका चांगला आपल्याशी वागणारा हा राकेश काहीतरी आपल्याला फसवतो याची आता सं संजयला अगदी संशय असतो, म्हणून तो या लग्नासाठी नकारच देत असतो. कारण थोडं वेळ थांबून राकेश कसा आहे त्याच्याबद्दल सगळी काही माहिती आपण मिळवायला हवी, म्हणून तो आता या लग्नासाठी थोडंसं थांबतो. परंतु राकेशला त्याचा भयंकर राग आलेला असतो. राकेश आता मुद्दाम एक प्लॅन करतो आणि संजयला तो म्हणजे काहीतरी मारण्याचा तो प्लॅन करणार असतो. संजयने लग्नासाठी होकार द्यायलाच हवा म्हणून तो आता संजयला अगदी धमकी देतो आणि त्याला मारण्याचा प्लॅन करतो. कारण संजयने त्याला अगदी त्याच्या मोबाईलमध्ये जो काही अंजलीचा नंबर आहे राणी या नावाने, तर तो आता तो जो काही आहे त्या संजयने बघितलेलं असतं. संजयला आता संशय आलेला असतो की नक्की ही जी काही आता राणी आहे तर ती कोण आहे आणि नक्की ह्या राकेशचं लग्न झालेलं आहे की काय, हे सर्व काही आता संजय ठ म्हणजे करण्याचं ठरवतो. त्यानंतर मात्र आता राकेश तिथून गायब झालेला असतो आणि राकेशच्या घराला आता दोन तीन दिवस झाले तसं कुलूप आहे. आता ईश्वरी म्हणते की राकेशजी कुठे गेले असतील, म्हणून ती जी काही आपल्याकडे चावी असते तर त्या चावीने ती राकेशची रूम उघडते. राकेशची रूम उघडल्यानंतर आता आतमध्ये कोणीही तिला दिसत नाही. ती म्हणते की राकेशजी नक्की कुठे गेले असतील, मला तर असे वाटले होते की नक्की ते रूममध्ये असतील, परंतु राकेश आता दोन तीन दिवस झाले त्यांचा फोन वगैरे काहीच नाही, नक्की काय झालं असन? राकेशजी कधीही असं करत नाही आणि ते आपल्याला सांगितल्याशिवाय सुद्धा कुठेही जात नाही, त्यामुळे नक्की ते कुठे असतील, आपण त्यांना फोन करायला हवा. परंतु आता ती फोन करण्याचा प्रयत्न करते, परंतु आता राकेश काही फोन घेत नसतो आणि आता राकेशने फोन घेतला नाही म्हणून ईश्वरीला थोडासा डाऊट येतो. राकेशजी असं का वागत असतील, कधी का तर वेगळं वागतात, कधी कधी खूप वेगळं वागतात आणि ते तर आपल्याला जॉब मिळवून देणार होते, परंतु नक्की काय झालं असेल?
आणि त्याच वेळेस आता ती रूममध्ये तेथे असते आणि तेथे रूममध्ये तिला शलाकाचा जो मोबाईल आहे तर तो शलाकाचा मोबाईल सापडलेला असतो. तेव्हा ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी विचार करते की शलाकाचा मोबाईल येथे राकेशच्या रूममध्ये कसा, आणि शलाका तर आता शेवटच्या वेळीस तिने आपल्याला कॉल केला होता आणि आपण तिला कॉल करण्याचा इतका प्रयत्न केला, परंतु आत्तापर्यंत तेव्हापासून तिचा फोन तर बंद लागत होता. मग शलाकाचा मोबाईल येथे आलाच कसा असेल? कारण जो काही आता शलाकाचा तो मोबाईल आहे, जेव्हा ईश्वरी उघडते आणि त्यावर तो शलाकाचा फोटो बघून तो नक्की शलाकाचा मोबाईल आहे हे ईश्वरीला ओळखते. ईश्वरीला आता धक्काच बसतो, राकेशच्या रूममध्ये शलाकाचा मोबाईल कसा आला याचा तिला डाऊट येतो, म्हणून तिला शंका आलेली असते. तेव्हा ती ह्या सगळ्याचा जाब आता राकेशला विचारण्याचा ठरवते की राकेशजी आणि शलाका या दोघांमध्ये काहीतरी होते का, म्हणजे नक्की राकेशजी आपल्याला काही फसवत तर नसेल आणि नक्की ते शलाकाला सुद्धा त्यांनी फसवलं असेल, असंच काहीतरी मला त्यांच्याबद्दल डाऊट आहे. हे सगळं मला शोधून काढावंच लागेल. आता राकेशजीवर इतका विश्वास ठेवून उपयोग नाही. राकेशजी कायम असे चांगले तर वागतात, परंतु कधीकधी ते विचित्रसुद्धा वागतात आणि कायम तर ते गायब असतात. तीन दिवस इकडे तर तीन दिवस कुठे असतात माहिती नाही. नक्की ते काहीतरी आपल्याला चांगलं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर आता इकडे अंजली आणि आजी ह्या परत राकेशला फोन करतात आणि आता फोन करून, कारण ते खूप खुश असतात. आता जी ईश्वरीच्या हातची मिठाई आहे तर तीसुद्धा त्यांना खायला मिळालेली असते आणि एक इंदोरची वेगळी चव आता ईश्वरीच्या हातची त्यांना अगदी सात्विकाच्या हाताची चव त्यांना परत चाखायला मिळालेली असते, म्हणून त्या खूप खुश असतात. अंजली म्हणते की बघितलंस का आजी, ईश्वरीच्या हाताला किती चव आहे, कारण ईश्वरी जे काही करते ते अगदी मनापासून करते आणि लावण्याला लावण्याला तर काही घेणे देणे नाही, ती फक्त स्वतःच्या ॲटिट्यूडमध्ये असते, तिला कोणतंही घेणं देणं नाही, ती कायम फक्त कायम स्वतःचा विचार करते. परंतु आपली ईश्वरी तशी नाही, ईश्वरी कायम ही दुसऱ्याचा विचार करते आणि दुसऱ्याचा विचार करून ती फक्त दुसऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न ती कायम करत आहे. त्यामुळे मला ईश्वरी अर्णवच्या आयुष्यामध्ये हवी आहे. आजी तू कितीही काही म्हटली तरी ईश्वरी आपल्याच घरची सून होणार आहे, कारण कितीही पत्रिका जरी जुळत नसली तरी अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं जे मन जुळत आहे. कारण चिंटूला मी जेव्हा ईश्वरीसाठी कासावीस होताना बघितलेलं आहे आणि हे बघ आजी, लावण्याबाबतीत चिंटूचं मनसुद्धा नाही, तरीसुद्धा तू आता चिंटूला जबरदस्ती करू नकोस. आजी म्हणते की हे बघ जे काही आहे तर ते आता आपल्याला ठरवावेच लागेल, कारण लावण्याचा जो काही स्वभाव आहे तर मलासुद्धा पटत नाही, कारण लावण्य जे काही वागते ते फक्त वरवर वागते आणि वल्लरी आणि तिचं तर जास्तच काहीतरी एक खास नातं आहे.
दोघीमध्ये कायम काहीतरी खुसूरभुसूर चालू असते. नक्की दोघी काहीतरी वेगळाच प्लॅन करत असतील. त्यामुळे मला सुद्धा लावण्यावर डाऊट आहे. त्यानंतर इकडे अविनाश मामा आणि अर्णव एकमेकांशी बोलत असतात. आता राकेशवर पूर्ण लक्ष ते ठेवण्याचं ठरवतात आणि आता ज्या अकाउंटवर राकेश आता पैसे काढण्याचा प्रयत्न करत होता तर अर्णवने ते अकाउंट आता बंद करून टाकलेले असते. म्हणजे राकेशची आता कोंडी होते, त्याला आता पैसे आणि वगैरे काही मिळत नसतात, म्हणून तो आता घरी आलेला असतो. आणि आता राकेश आता घरी आलेला आहे, परंतु अर्णव आता जीजूंना विचारण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही त्या दिवशी ईश्वरी जेथे राहते मिस इंदोर तर तेथे काय करत होतात? मी तर तुम्हाला तेथे बघितले होते आणि त्या दिवशी तुम्ही माझ्याशी खोटं का बोललात? मी तुम्हाला फोन करून विचारले की तुम्ही कुठे आहात तर तुम्ही बाहेर इंदोरला असल्याचं खोटं सांगितलं. मग जीजू तुम्हाला खोटं बोलण्याची काय गरज होती? तुम्ही का खोटं बोललात? तेव्हा राकेश पूर्णपणे घाबरतो. राकेशला आता काय उत्तर देऊ आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. आणि आता इकडे ईश्वरीला सुद्धा संशय आलेला असतो की राकेशच्या रूममध्ये शलाकाचा मोबाईल आलाच कुठून? नक्की काहीतरी आता भयंकर हे जे काही घडत आहे तर ते वेगळंच आहे. त्यानंतर आता ईश्वरीला आता आत्याची काळजी लागलेली असते, कारण आत्याने सगळी काही चौकशी करून ते गुंड हे पतसंस्थेतील नाही हे सांगितलेले असते, ते सर्व शोधून ती आलेली असते. मग नक्की ते गुंड कोणी पाठवले असेल आणि हे सगळं करण्यामागे कुणाचा हात असेल याचा सुद्धा ईश्वरी आता अगदी बारकाईने विचार करून त्याचा पुरावा आता मिळवण्याचा प्रयत्न करते. आणि जेव्हा आता वल्लरीने हे सर्व केले आहे, लावण्य आणि वल्लरी या दोघींचा यात हात आहे असे आता ईश्वरी जेव्हा ओळखते तेव्हा मात्र आता ईश्वरी हे सगळे शोधून काढणार आहे. आणि आता जेव्हा सुप्रिया वल्लरीकडे जाते आणि वल्लरी बघून तिला मात्र जो काही पंचवीस वर्षाचा भूतकाळ आहे तर तो भूतकाळ आठवतो. वल्लरीने केलेल्या पापाचं जे काही आता हे आत्तापर्यंत आहे तर ते सत्य मात्र आता सुप्रिया सगळ्यांच्या समोर घेऊन येणार असते आणि राकेशचा सुद्धा पर्दाफाश लवकरच होणार असतो. राकेशने शलाकाचा खून केलेला आहे हे सत्य आता ईश्वरी सगळ्यांच्या समोर कसं घेऊन येते आणि राकेशला त्याच्या पापाची शिक्षा कशी मिळते हे बघणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि आता अर्णवला तर राकेशचा राग तर असतोच, परंतु अर्णव कशा पद्धतीने राकेशला धडा शिकवतो आणि अंजलीची माफी मागून राकेशला त्याची लायकी कशी तो दाखवून देतो हे सुद्धा आता लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. राकेशने कितीही आता सगळ्यांना फसवण्याचा जरी प्रयत्न केला असेल परंतु अर्णव आणि ईश्वरीच्या ता ताब्यातून तो नाही सुटणार. तेव्हा राकेशचा पर्दाफाश होऊन राकेशने आत्तापर्यंत जे काही गुन्हे केलेले आहे तर त्या गुन्ह्याचा प्रत्येक पुरावा ईश्वरी कसा देते आणि राकेशला कशी शिक्षा होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.